मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे. मित्रांनो, परवा भारताच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल तुम्ही पाहिलेलाच आहे, परंतु या लोकसभा निवडणुकीचा जो निर्णय आहे तो आपण आपल्या महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या मर्यादेत राहूनच बघायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर एसटी कर्मचाऱ्यांनी गेल्या 2.5 वर्षाखाली एसटीचं राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एसटी कर्मचाऱ्यांची आर्थिक घडी बसावी यासाठी त्यांना वेतन आयोग मिळावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा यासाठी त्या ठिकाणी मित्रांनो आपण सर्वांनी मिळून संप केलेला होता. या संप काळामध्ये देवेंद्र फडणवीस हे आणि त्यांचे सहकारी प्रवीणजी दरेकर असतील, आमदार खोत पडळकर असतील, आशिष शेलार असतील, राणा रवी राणा, नवनीत राणा असतील, या ठिकाणी त्यांनी आपल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या संदर्भात आपल्या बाजूनं तत्कालीन सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवला आणि आपल्या एक संघाचा एकजुटीचा त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या राजकीय हितासाठी वापर करून घेतला असं नंतर आपल्याला दिसलं मित्रांनो. त्या ठिकाणी आपण वारंवार वेळोवेळी देवेंद्र फडणवीस असतील, मग खोत पडळकर असतील आणि मग आशिष शेलार असतील, हे राणा दाम्पत्य असतील, यांना वेळोवेळी आपण त्या ठिकाणी आपल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या जी मागण्या आहेत ते सरकार दरबारी तुम्ही मांडा आणि एसटी कर्मचाऱ्यांना तुम्ही न्याय द्या, एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग द्या, एसटी कर्मचाऱ्यांना ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत ते त्याची तात्काळ पूर्तता करा, यासाठी आपण त्यांना वेळोवेळी निवेदनं दिली. निवेदनं देऊन भाजप सरकार असताना जवळजवळ ह्या 1.5 ते 2 वर्षामध्ये त्या ठिकाणी संघटनाविरहित एसटी कर्मचारी आणि SACCHIDANAND PURI 2 पावसाळी अधिवेशनं, 2 हिवाळी अधिवेशनं नागपूर, 2 अर्थसंकल्पाचे अधिवेशनं असं त्या ठिकाणी मित्रांनो आपण ह्या 2 वर्षामध्ये 6 आंदोलन केलेले, त्याच्या ही फाईल आहेत मित्रांनो सगळ्या. आणि त्याचंच एक आताही गेल्या पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपण त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळावं यासाठी आपण त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. जवळजवळ त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नाही म्हटलं तरी मी जवळजवळ 37 दिवस आझाद मैदानावर तळ ठोकून होतो मित्रांनो. आणि त्या ठिकाणी जर आम्हाला वेतन आयोग लागू केला नाही तर येणाऱ्या विधानसभेला समस्त एसटी कर्मचारी मतदानावर बहिष्कार टाकतील असं आपण अशा आशयाचं त्यांना निवेदन दिलेलं होतं मित्रांनो. तरी पण भाजप सरकार प्रणित महायुती आघाडी यांनी कुठलाही ठोस निर्णय घेतला नाही. खास करून मुख्यमंत्री साहेब यांनी देखील एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने विचार केला नाही मित्रांनो. त्या ठिकाणी अजित पवार असतील यांनी देखील विचार आपला एसटी कर्मचाऱ्यांचा केला नाही. परंतु या सगळ्या गोष्टी पाहता एसटी कर्मचारी संतापला आणि या लोकसभेला महायुतीला मतदान न करण्याचा निर्णय समस्त एसटी कर्मचाऱ्यांनी घेतला आणि त्याचा सरळ सरळ फटका देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांना बसलेला या लोकसभेच्या निकालावरून दिसलेला आहे मित्रांनो. त्या ठिकाणी त्यामुळे मी आवर्जून सांगू इच्छितो की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आपण एसटी कर्मचाऱ्यांच्या मताचा आदर करा, एसटी कर्मचाऱ्यांच्या भावना ओळखा, एसटी कर्मचाऱ्यांनी संपामध्ये केलेला त्याग, दिलेलं बलिदान हे तुम्ही विसरू नका. जर तुम्ही येणाऱ्या उद्या 18 जून किंवा 24 जून पासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना जर वेतन आयोग लागू केला नाही, प्रलंबित 16 मागण्यांची पूर्तता केली नाही, एसटीचं खाजगीकरण थांबवण्यास सहकार्य केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेला देखील आपली अशीच गत होऊ नये याची आपण काळजी घ्यायची. आणि त्यामुळं तुम्ही प्रथमतः ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधीमध्ये पहिल्यांदा प्रश्न एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग आम्ही लागू केलाय असं तुम्ही द्यायचं आहे त्या ठिकाणी. अन्यथा आम्हाला परत एकदा रान पेटावं लागेल, विचारा करावा लागेल, कारण की आता लढे आमचं नाकापर्यंत आलेले, आमचं नाक बुडालेले, श्वास घेता येईना गेलेले, 124 कर्मचारी गेलेले, 124 कर्मचाऱ्यांचं कुटुंब उघड्यावर आलेले, 124 कर्मचाऱ्यांच्या पत्नी आज त्यांचा संसार, त्यांचं कपाळ उघडं झालेलं, संसार उघड्यावर आलेले आहे. 124 कर्मचाऱ्यांचे लेकरं आज उघडे झालेले, 124 कर्मचाऱ्यांच्या आईवडिलांच्या आज म्हातारपणीचा सांभाळणारे लेकरं ते काटे मोडले गेलेले आहेत. या ठिकाणी कुठंतरी तुम्ही विचार करणं गरजेचं आहे आणि सर्वधाव सर्व धर्म समभाव या पद्धतीनं या विचारानुसार तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना तात्काळ या उद्या होणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये वेतन आयोग लागू करा, प्रलंबित मागण्याची पूर्तता करा आणि ते पण वेतन आयोग सेवा ज्येष्ठतेनुसार राज्य सरकार कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून मागील फरकासहित तो वेतन आयोग आम्हाला मिळाला पाहिजे, या पद्धतीनं तुम्ही प्रयत्न करा. नाहीतर मग हेच कर्मचारी परत एकदा संपाचं किंवा काम बंद, ड्युटी बंद आंदोलन पुकारतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला आता झेपणार नाही. कारण आम्ही संप त्यावेळेस केलेला होता, त्यावेळेस लॉकडाऊन होता, लॉकडाऊनमध्ये सगळ्या आस्थापना बंद होत्या, सगळे कर्मचारीचं अपडाऊन बंद होतं, त्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला ते सोपं गेलेलं असणार आहे शिंदे साहेब. त्यावेळेस तुम्ही उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये बांधकाम मंत्री होतात, तुम्ही संप डोळ्यांनी पाहिलेला आहे आणि तुमच्यावर अन्याय होतोय, एसटी कर्मचाऱ्यावर अन्याय झालाय, महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय झालाय, बाळासाहेबांचे स्वप्न धुळीस मिळालेत, त्यामुळं त्यांचं नाव घेऊन तुम्ही सरकारमधून बाहेर पडलात आणि पुन्हा काय काय प्रकार झाले ते सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेले आणि आजही पाहतोय. त्यामुळं तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना असं गृहीत धरू नका, एसटी कर्मचाऱ्यांना काय करतील ह्याचा भरोसा राहणार नाही. त्यामुळं एसटी कर्मचाऱ्यांना तात्काळ तुम्ही आज मुख्यमंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत, तुम्ही एसटीचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे ह्या तीनही जबाबदाऱ्या तुमच्याकडे आहेत आणि एक मायबाप सरकार म्हणून, पालक म्हणून एसटी कर्मचाऱ्यांची बाजू भक्कमपणे मांडून विधिमंडळात प्रस्ताव सादर करून वेतन आयोग लागू करून द्यायचं काम प्रथमतः प्रथम नागरिक म्हणून, एक पालक म्हणून एसटीचे दायित्व, उत्तरदायित्व म्हणून आपलं काम आहे. तर या ठिकाणी तुम्ही विसरून जाणं शक्य म्हणजे तुम्ही असं म्हणूच नका की त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना गृहीत धरले, काय त्यांना दिलं नाही दिलं तर काय आमच्यावर फरक पडत नाही. तुम्ही अभ्यास करा आता विधानसभेच्या ह्याचा 32 पार तुम्ही 8 42 पार 40 पार म्हणत होतात, किती सीट आलेत आपले महायुतीचे. हा राडा सगळा एसटी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीच्या मतामुळे सुद्धा झालेला आहे, हा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. या ठिकाणी माझं म्हणणं एवढंच आहे की जर आपण एसटी कर्मचाऱ्यांना येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये जर वेतन आयोग लागू केला नाही, जर एसटीचं खाजगीकरण थांबविलं नाही, प्रलंबित 16 मागण्यांची पूर्तता केली नाही, सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन आयोग फरकासहित जर दिला नाही तर एसटी कर्मचाऱ्यांच्या परत एकदा तुम्हाला रागाला सामोरे जावं लागेल. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करून द्या, एसटीचं खाजगीकरण थांबवा. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या मुलांना जे काही भविष्यामध्ये ह्या 1 लाख शासकीय नोकऱ्या लागणार आहेत एसटी मधल्या, त्यामध्ये तुम्ही कंत्राटीकरण घुसू नका, कंत्राटी पद्धत आणू नका. एसटीचं कंत्राट टेंडर तुम्ही इतर कंपन्यांना देऊ नका. ही जी व्यवस्था आहे ही महामंडळा मार्फत केंद्राच्या आणि राज्य सरकारच्या मार्फतच चालू द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतोय. परत एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही म्हणताय मला की ह्या उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा आणि मला पुढची लढाई लढण्यासाठी वेळ द्या, मला पुढची नियोजन करायचं आहे. तुम्ही तुम्हाला दिलेल्या जबाबदारीतून कुठंतरी पळ काढण्याचा प्रयत्न करत आहेत असं प्रथमदर्शी महाराष्ट्रातील जनतेला आणि एसटी कर्मचाऱ्यांना दिसत आहे त्या ठिकाणी. त्यामुळं तुम्ही या पदावरून पायउतार न होता तुम्हाला आम्ही एसटी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रातील जनतेनं उपमुख्यमंत्री बनवले ते काय पळून जाण्यासाठी नाही, पायउतार होण्यासाठी नाही, महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी तुम्हाला त्या पदावर आम्ही सर्व मतदारांनी बसवलेलं आहे. त्यामुळं असं सहजासहजी तुम्ही त्या ठिकाणाहून पाय काढू शकत नाही. त्यामुळं माझी विनंती आहे तुम्हाला की येणाऱ्या पावसाळी अधिवेशनापर्यंत आपण आपली जबाबदारी सांभाळून त्या जबाबदारीचं भान ठेवून एसटी कर्मचाऱ्यांचा मुद्दा उपस्थित करून एसटी कर्मचाऱ्यांना ताबडतोब वेतन आयोग लागू करावा, एसटीचं खाजगीकरण थांबवावं, प्रलंबित 16 मागण्यांची पूर्तता करावी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा देऊन सेवा ज्येष्ठतेनुसार मागील जो काय फरक आहे वेतन आयोगाचा ते त्या ठिकाणी देण्यात यावा. आणि या सगळ्या आमच्या सगळ्या आर्थिक विवेचनेची कसर भरून काढण्यासाठी जे काय आमचे करार बुडीत गेलेले आहेत ते प्रथमतः मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांना विनंती आहे की हे सगळे करार देखील तुम्ही लगेचच्या लगेच ताबडतोब ह्या अधिवेशनामध्ये पूर्ण करायचे आहेत, जेणेकरून आम्ही आणि इतर महामंडळातील जे काही कर्मचारी आहेत, वीज महामंडळातील कर्मचारी आणि माझ्या पगारी जवळजवळ 30 ते 35 हजाराचा पगार आहे, फरक आहे पगारीमध्ये. ही तफावत फक्त तुमच्या नाकर्तेपणामुळे झालेले, त्या ठिकाणी ती तफावत दूर करण्याचं काम पालक म्हणून तुमचे आहे. या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितोय की महाराष्ट्रातील एसटी कर्मचारी गेल्या 30 वर्षा 25 वर्षा खालचा सरकार राहिलेला नाही, आज सगळा स्वाभिमानी झालेला आहे. कोण काय करते काय नाही करते ते सगळं कळतंय. आणि खास करून वकील सदावर्ते तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे आवाहन करतोय की तुम्ही दिलेल्या शब्दाला जागा. तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना 6 महिने ज्या काय भूलथापा दिल्या, जे काय खेळविले आणि आम्ही त्या ठिकाणी फक्त तुमच्या शब्दावर ठाम होतो, परंतु तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे तुम्ही राहिला नाही, तुम्ही बदललाय. एक हाती सगळे एसटी कर्मचाऱ्यांनी कष्टकरी जनसंघ उभा केला, त्याचा तुम्ही दुरुपयोग केला, बँक ताब्यात गेली, बँक देशोधडीला लावण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्या ठिकाणी आज कर्मचारी विद्यार्थ्यांना त्यांच्या पाल्यांना शिकवण्यात असमर्थ झालाय, मुलीचे लग्न आहेत, दवाखाना आहे, कुठलंही आर्थिक कोंडी प्रत्येक कर्मचारी झालेले, कुठलंच काम बँके होणार एसटी कर्मचाऱ्यांचा होणार गेलंय. त्यामुळं वकील सदावर्ते तुम्ही दिलेल्या शब्दाला जागा.
आज त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांना साकडं घाला की बाबा एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग देऊन टाका साहेब, नाहीतर माझं जगणं हराम होईल, अशा पद्धतीत तुम्ही त्या ठिकाणी जाऊन रडगाणं मांडा तुमचं, नाहीतर एसटी कर्मचारी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सुद्धा तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. तसेच आमदार खोत पडळकर साहेब, विरोधी पक्षनेते प्रवीणजी दरेकर साहेब तर कंडक्टरचं लेकरू म्हणून मिरवीत होते. आशिष शेलार, राणा दाम्पत्य कुठे गेले, रवी राणा, नवनीत राणा, काय करताय तुम्ही आज? अरे तुम्ही आज तुमची जी दशा आहे ती एसटी कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळायला म्हणून तुमची ही दशा झालेली सर्वांची. तर इथून पुढे तुमची चांगली दशा दुर्दशा होऊ नये यासाठी एसटी कर्मचाऱ्यांना तुम्ही वेतन आयोग देणं गरजेचं आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, प्रलंबित मागण्या तुम्ही त्यांच्या पदरात पाडून देणं गरजेचं आहे. त्यामुळं जर तुम्हाला येणारी विधानसभा चांगल्या पद्धतीनं जिंकायची असेल तर एसटी कर्मचाऱ्यांमध्ये तुम्ही वेतन आयोग देऊन टाका. कारण की एसटी कर्मचारी आज 1 लाख एसटी कर्मचारी आहेत, रिटायर झालेले 1 लाख एसटी कर्मचारी आहेत, असे 2-2.5 लाख एसटी कर्मचारी होतात आणि त्यांच्या घरचे सदस्य 10-10 सदस्य म्हणले तरी आज कमीत कमी 15 ते 20 लाखाचा गट्टा नुसता आमच्या मतदानाचा आहे. त्यामुळं हे मतदान वाया गेले म्हणून तर तुमचे मेंबर 5, 10, 30 हजारांना पडलेले आहेत. हेच मतदान जर तुम्ही वेतन आयोग दिला असता तर आमचं तुम्हाला मतदान झालं असतं ना, 48 48 उमेदवार तुमचे आले असते. परंतु तुम्ही फक्त गृहीत धरले एसटी कर्मचाऱ्यांना, एसटी कर्मचाऱ्यांचा फक्त तुम्ही वापर करून घेतलाय म्हणून हे आज दिवस आहे. कुठलाही पक्ष असू द्या, कुठलाही राजकारणी असू द्या, इथून पुढे जर एसटी कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळाल तर तुमची हीच अवस्था होणार आहे, मी याद्वारे आपल्याला सांगू इच्छितोय. त्यामुळं महाराष्ट्राचे प्रथम नागरिक माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, तसेच अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री यांना मी याद्वारे सांगू इच्छितोय की तुम्ही येणाऱ्या काळाची दाहकता ओळखून, येणाऱ्या विधानसभेची दाहकता बघून त्या ठिकाणी जर एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही तर एसटी कर्मचारी काय करू शकते हे विधानसभेमध्ये कळालेले आहे. आणि जर तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही तर त्या ठिकाणी विधानसभेमध्ये सुद्धा एसटी कर्मचारी तुम्हाला जागाव दाखवतील. त्यामुळं माझं आव्हान आहे तुम्हाला की ताबडतोब एसटी कर्मचाऱ्यांना उद्या 18 किंवा 16 जूनला चालू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये किंवा सरकारने निर्धारित केलेल्या तारखेपासून पावसाळी अधिवेशन चालू होईल, त्या अधिवेशनामध्ये लक्षवेधीमध्ये घेऊन एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न ताबडतोब मार्गी लावायचा आहे. एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करायचा आहे. त्या पद्धतीनं तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना ह्या मी हात जोडून विनंती करतोय साहेब तुम्हाला, या विधानसभेमध्ये या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग देऊन टाका आणि एसटी कर्मचाऱ्यांचे आशीर्वाद तुम्ही पदरात घ्या आणि त्या आशीर्वादाची परिणती म्हणजे तुम्हाला विधानसभा जड जाणार नाही, सोपी जाईल. त्यामुळं परत एकदा मी महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांना या व्हिडिओ मार्फत मार्गदर्शन करतोय की मित्रांनो, तुमची संघटना नाही, तुमचं कुठले राजकारणी नाही, तुमचे पुढारी नाहीत ना, तुमचं हित साधणारा कुठला दुसरा दुवा नाही. मित्रांनो, तुमचं जर हित साधायचं असेल तर तुम्हाला आपल्या एसटी महामंडळातल्या संघटनाचे हेवे दावे बाजूला ठेवावे लागतील. जर तुम्हाला न्याय पदरात पाडून घ्यायचा असेल तर गटतट विसरावे लागतील. जर तुम्हाला वाटत असेल की आपलं फ्युचर ब्राईट व्हावं, आपलं भविष्यकाळ पांढरा शुभ्र व्हावा, सुजलाम सुफलाम व्हावे, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य समाधान यावं असं जर वाटत असेल तर तुम्हाला सगळं जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवावं लागेल आणि परत एक संघ व्हावा लागेल. आपल्याला आता संपासारखं पहिल्यासारखी गरज नाही, कारण की आपली ताकद बघितलेली आहे. आपण सगळे कार्यक्रम राबवून त्या ठिकाणी आपल्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या आहे. आणि जर आपण संप केला, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि विरोधी पक्षनेते साहेब, आता जर आम्ही संप केला तर तो तुम्हाला झेपणार नसणार आहे. का तर संप ज्यावेळेस आम्ही संप केला त्यावेळेस लॉकडाऊन होतं, पहिलं दुसरं लॉकडाऊन, आणि त्या लॉकडाऊन मध्ये तुम्हाला फायदा एवढाच झाला आहे की त्यावेळेस एसट्या सगळ्या बंद होत्या, सगळ्या आस्थापना बंद होत्या, सगळे दळणवळण महाराष्ट्राचं बंद होतं, त्यामुळे एसटीचं तुम्हाला एवढी उणीव भासली नाही. परंतु आज या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांच्या जीवावर तुम्ही अमृत महोत्सवी योजना आणलेली आहे. त्या ठिकाणी 75 वर्षाच्या वरच्या प्रवाशांना फुकट प्रवास दिलेला आहे, 100% सवलत दिलेली आहे, ती आमच्या जीवावर दिलेली आहे, एसटीच्या जीवावर दिलेली आहे, आमच्या घामाच्या आणि कष्टावर तुम्ही दिलेले आहे. महिलांना 0.5% सवलत दिलेली तुम्ही आमच्या घामाच्या पैशावर तुम्ही त्या ठिकाणी सवलत दिलेली आहे. तुम्ही तुमच्या वैयक्तिक खिशातून किंवा तुमच्या पक्षाच्या खिशातून त्या ठिकाणी दिलेली नाही, ही मी ठामपणे सांगतोय. आणि या ठिकाणी बऱ्याच 100% योजना आहेत, सिकल सेल आहेत, दुर्धर आजार आहेत, पत्रकार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार आहेत, दादोजी कोंडदेव पुरस्कार आहेत, दलित मित्र पुरस्कार, अण्णाभाऊ साठे पुरस्कार आहेत, इकडं आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार आहेत. अशा बऱ्याच योजना तुम्ही आमच्या घामाच्या पैशावर आणि तुमचा स्वार्थ साधण्यासाठी त्या ठिकाणी एसटी मध्ये आणलेल्या आहेत. आणि ह्या योजना जर आम्ही यापुढे जर आम्ही संपाचं हत्यार उचललं, कामबंदचं आंदोलन उचललं तर त्या तुम्हाला झेपणार नाहीत. आणि त्या ठिकाणी एसटी वाचवावी म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता सुद्धा पुन्हा मैदानात उतरणार आहेत. ज्यावेळेस काम बंद आंदोलन होईल, संप होईल, त्यावेळेस चारी चिंध्या चित सगळा महाराष्ट्र होईल, सगळं कम्युनिकेशन बंद पडेल आणि तुमची सगळ्या महाराष्ट्रामध्ये नाचक्की होईल. त्यामुळे तुम्ही तुमची होणारी हानी टाळा आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जे काही विधानसभेचं विधिमंडळाचं अधिवेशन पावसाळी होणार आहे त्याच्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करून द्या आणि जी काय आपली भविष्यामध्ये हरासमेंट होणार आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यामुळे ती वाचवा तुम्ही, असं मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत आवाहन करतोय. तसंच विरोधी पक्षनेते साहेब, तुमच्याकडे आज खूप मोठी जबाबदारी आहे, कारण की जो आम्हाला वेतन आयोग मिळवून देण्यामध्ये मदत करेल, जो आम्हाला वेतन आयोग देईल, एसटी कर्मचारी त्यांनाच मतदान करणार आहे. त्यामुळं येणारा काळ हा 2-3 महिन्याचा काळ खूप निर्णायक असणार आहे तुमच्यासाठी आणि आमच्या भविष्यासाठी. त्यामुळं परत एकदा समस्त संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी सच्चिदानंद पुरी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब यांना मी आवाहन करतोय, निवेदन करतोय, विनंती करतोय की एसटी कर्मचाऱ्यांना तुम्ही येणाऱ्या ह्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये वेतन आयोग लागू करून एसटीचं खाजगीकरण थांबवून त्या ठिकाणी न्याय द्या आणि एसटी कर्मचाऱ्यांचा आशीर्वाद पदरात घ्या. एवढंच मी तुम्हाला आजच्या या प्रसंगी सांगतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी परत एकदा आवाहन करतोय की तुम्ही फक्त एक संघ राहा, संघटनावाद सोडा, जातीपाती गटाटटाचं राजकारण बाजूला ठेवा आणि किमान आपल्या भल्यासाठी तरी एकत्रित या. आणि एक तुम्हाला आवर्जून सांगतोय की उद्या दिनांक 12 म्हणजे 12 तारखेला बुधवार आहे, त्या ठिकाणी कॅबिनेट आहे. तर 12 तारखेला संघटनाविरहित एसटी कर्मचारी महाराष्ट्रातले त्या ठिकाणी मुंबईला हजर राहणार आहेत. त्या ठिकाणी परत एकदा 7व्या वेतन आयोगाबद्दल, एसटीचं खाजगीकरण थांबवण्याबद्दल, जो काय आपले करार प्रलंबित आहे ते करार पूर्ण करण्याबद्दल आणि 16 पासूनचं जे काय आपला 7व्या वेतन आयोगाचा फरक आहे सेवा ज्येष्ठतेनुसार त्या ठिकाणी मिळावा आणि एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा यासाठी आपण निवेदन देणार आहोत. आणि त्याच धर्तीवर परत एकदा जर एसटी कर्मचाऱ्यांना ह्या विधिमंडळाच्या होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात जर वेतन आयोग लागू नाही केला, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय नाही दिला, तर त्या ठिकाणी समस्त एसटी कर्मचारी परत एकदा महाराष्ट्राच्या होऊ घालणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षावर मतदानावर बहिष्कार टाकतील असं त्या ठिकाणी आपल्याला निवेदन द्यायचं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील प्रत्येक डिव्हिजनमधून, प्रत्येक आगारामधून कमीत कमी एक तरी कर्मचारी त्या ठिकाणी मुंबईला 12 तारखेला मुंबई सेंट्रलला पोहोचा. त्या ठिकाणी आपल्याला राजभवन या ठिकाणी जाऊन निवेदन द्यायचे राज्यपालांना, त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस जे आहे जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायचे, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त यांना सुद्धा निवेदन द्यायचे, तसेच पोलीस आयुक्त मुंबई यांना सुद्धा निवेदन द्यायचे. त्या ठिकाणी परत आपले महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे VCMD यांना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. अशा बऱ्याच आस्थापना आहेत त्या ठिकाणी की आपल्याला त्या ठिकाणी जाऊन निवेदनं द्यायचे आहेत. मित्रांनो, त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, विरोधी पक्षनेते आहेत, परिवहनचे प्रधान सचिव आहेत, पुन्हा इकडे इलेक्शन कमिशनर आहेत, इलेक्शन ऑफिसर आहेत. ह्या जवळजवळ 7-8 ते 10 ते 12 आपल्याला निवेदनं त्या ठिकाणी 12 तारखेला द्यायचे आहेत. त्यामुळे सर्वांनी पूर्ण महाराष्ट्रातून कमीत कमी प्रत्येक विभागातून 10 तरी कर्मचारी त्या ठिकाणी मुंबईला पोहोचा. मी फोन कोणाला करणार नाही, ज्यांना फोन करणार आहे त्यांना समजा ज्यांना शक्य होईल त्यांना करणार आहे, ज्यांना यायचंय त्या ठिकाणी मुंबईला निवेदन देण्यासाठी त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मुंबईला येण्यासाठी सहकार्य करायचंय. आणि मित्रांनो, एक ध्यान ठेवा, लढाईमध्ये जे उतरलेले असते त्यांचं नाव होत असते, कारण की येणारा काळ 2 महिन्याचा खूप मोठा निर्णायक आहे. आणि प्रत्येक आगारातून जे जे कर्मचारी मुंबईला येतील 12 तारखेला किंवा पावसाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी दिसतील ते महाराष्ट्रामध्ये सर्वांच्या समोर जाणार आहेत, समोर सर्वांचा चेहरा त्यांचा जाणार आहे. आणि भविष्यामध्ये जी काही लढाई होणार आहे त्या लढाईमध्ये किंवा भविष्यात जे काही लाभ मिळणार आहे, ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत त्यावेळेस तुमचा चेहरा आपले सर्वसामान्य एसटी कर्मचारी विसरणार नाही. त्यामुळं ही लढाई माझी एकट्याची नाही किंवा संघटना एसटी कर्मचाऱ्यांचीच नाही, समस्त एसटी कर्मचाऱ्यांची ही लढाई आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही गटतट, जातीपातीचं राजकारण, स्वार्थाचं राजकारण, डेपोटलं राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी सहकार्य करा, अशीच मी तुम्हाला विनंती करतोय आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.